भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या महामार्गावरील पवनी खापा जंगल शिवारात बोरगाव येथे दोन मोटरसायकलींचा अपघात झाल्याची घटना दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. यात एका मोटरसायकलीचा चालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. गोवर्धन हिरालाल बोंद्रे, वय 33 वर्षे, राहणार बोरगाव हे मोटरसायकल क्रमांक MH 31 V 5248ने पवनीवरून स्वतःच्या गावी जात असता समोरून येणारी अज्ञात मोटरसायकलने गोवर्धन यांच्या मोटरसायकलला जंगल शिवारात धडक दिली आणि घटनास्थळावरून पसार झाला. त्यात गोवर्धन यांच्या उजव्या पायाचा हाड मोडल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान प्राप्त झाली आहे.